नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सार्थक आणि आनंदी अरविंद गेल्याच्या खूप मोठ्या दुःखामध्ये असतात. सगळेच जण, सगळं राजाध्यक्ष कुटुंब आता कोसळलेलं असतं. अरविंदच्या जाण्यामागचं सगळं काही सत्य हे मनोजच आहे, मनोजने सगळं केलं आहे असा सगळ्या कुटुंबाचा समज झालेला असतो आणि त्याच्यामुळे महिना झाला तरीही मनोज हा जेलमध्येच असतो. लीना ही प्रत्येक वेळेला प्रयत्न करते पण ते प्रयत्न फसले जात असतात. आणि त्यानंतर आता सार्थक आणि आनंदी कशाप्रकारे या सगळ्या प्रकरणाचा छडा लावणार आहेत आणि ह्या सगळं प्रकरणाच्या मागे नेमका केदारच आहे हे कशाप्रकारे सार्थक आणि आनंदी शोधणार आणि योग्य त्या गुन्हेगाराला कशाप्रकारे शिक्षा होणार आहे हे या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आनंदी ही सुधासाठी नाश्त्याचं ताट घेऊन येते, मात्र सुधा म्हणते की तुला कसं काही वाटत नाही? अगं आता अजून आठ दिवस देखील झाले नाहीत तरीही तुम्हाला जेवायला सांगतेस, माझ्या घसाखाली घास तरी कसा उतरेल? आणि तुझा भाऊ ज्याने माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट केलाय आणि ते गेलेत, तुझ्या हातून तर मला पाणी पण नको, असं आनंदीला सुधा म्हणते आणि तिथून निघून जाते. सुधाचं ते बोलणं आनंदीच्या खूपच जिव्हारी लागलेलं असतं आणि सुधाचा त्या बोलण्यामुळे आनंदीवर खूप मोठा परिणाम झालेला असतो. तर सार्थक हा सुधाच्या रूममध्ये जातो. आनंदीला काही न बोलता तो तिच्या रूममध्ये जाऊन तिला समजावतो आणि म्हणतो की आई प्लीज असं करू नकोस, जीवनावर राग काढू नकोस. तुला माहिती आहे ना, तू म्हणायचीस की गेलेल्या व्यक्तीच्या आठवणीत आपण फार काळ रडत राहिलो तर त्या व्यक्तीला देखील त्रास होतो, म्हणून आपण रडायला नको, असं म्हणून तो तिला समजवतो आणि दोन घास खाऊ घालतो. तर इथे लीना ही वकिलांना फोन करत असते, मात्र वकील देखील कुठलाच वकील तिची केस घ्यायला तयार नसतो आणि लीनाला याचा धक्का बसलेला असतो. एकट्या लीनाकडून मनोजने अपेक्षा ठेवलेल्या असतात पण त्या पण पूर्ण होऊ शकत नाहीत. आणि इकडे सार्थक आणि आनंदी रूममध्ये असताना आनंदीला मनोजदादाची खूपच जास्त काळजी वाटत असते. ती म्हणते की दादा महिना झाला जेलमध्ये आहे, मला कळत नाही आहे सार्थक सर काय करायचं. मला लीना वहिनीचा पण फोन आला होता की आई अण्णांना खूपच वाईट वाटते, सानू बिचारी प्रश्न विचारून विचारून भंडावून सोडतीये की काय झालं आहे बाबांचं. तेव्हा सार्थक म्हणतो की मी बघतो काय करायचं ते. आता सार्थकला विश्वास तर असतोच की मनोज हे काही करू शकणार नाही, म्हणून सार्थक पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि मनोजची भेट घेतो आणि म्हणतो की दादा. तेव्हा सार्थकला बघून तो पुन्हा ओक्षाबोक्षी रडायला लागतो आणि म्हणतो की सार्थकराव हात जोडतो तुमच्या पुढे, पण प्लीज तुम्हीच मला या सगळ्यातून बाहेर काढू शकता. मी खरंच सांगतोय, मी शपथही घेतली, हवं तर तुम्हाला मी अण्णा आणि आईची पण शपथ घेऊन सांगतो की मी हे सगळं काहीही केलेले नाही. त्या सार्थकला विश्वास बसतो की मनोजदादा काहीच करत नाहीये. तेव्हा सार्थक म्हणतो की बरं दादा, त्या दिवशी तुम्ही कुठल्या देवळात गेला होतात पूजेसाठी? तेव्हा तो म्हणतो की मी पूजेसाठी आपल्या इथल्या सिद्धी गणेश देवळात गेलो होतो आणि त्या देवळामध्येच मी पूजा केली, आपल्या गाडीसमोर नारळ देखील फोडला मी आणि त्यानंतर खरंच काय झालं मला कळलं नाही.
हो, त्यावेळेला मी पूजा केली आणि आजूबाजूला तिकडे काही माणसंही होती, त्यांचीही पूजा चालू होती. घरात अगदी सगळं आनंदाचं वातावरण होतं सार्थकराव, पण नेमकं काय झालं? हा एक माणूस आला होता, त्याने मला हातामध्ये प्रसाद दिला. हा त्याची पण गाडीचीच काहीतरी पूजा होती, त्याने माझ्या हातात प्रसाद दिला आणि त्यानंतरचं मला काही आठवत नाही आहे, मला लक्षातच येत नाही नंतर काय झालं ते. मी गाडी घेऊन गेलो की नाही घेऊन गेलो मला काहीच लक्षात येत नाही. तेव्हा आनंदी आणि सार्थकच्या लक्षात येतं की नेमका तिथेच काहीतरी मनोजबरोबर घात झालेला आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की नक्की आठवण्याचा प्रयत्न करा मनोज दादा, तुम्हाला काही आठवतंय का, त्यानंतर काय झालंय ते? तेव्हा मनोज म्हणतो की नाही सार्थकराव, मी खरं सांगते तुम्हाला, मी हात जोडतोय हवं तर, पण त्यानंतरचं मला खरंच काही आठवत नाही आहे. सगळं कसं झालं, माझ्या अंगावर असा दारूचा वास कसा यायला लागला, मला काहीच नाही कळत. तेव्हा आता सार्थक पोलिसांना जाऊन भेटतो आणि म्हणतो की सर, त्यांना काहीच आठवत नाही आहे, त्यांना फक्त जोपर्यंत पूजा झाली तोपर्यंत आठवते. तेव्हा मग पोलीस म्हणतात की नाही, ही सगळी त्याची नाटकं आहेत, हा त्याला हा गुन्हा कबूल करायचा नाही आहे ना, म्हणून तो उगीचच तुमच्यासमोर काहीतरी कहाण्या रचतोय, पण घाबरू नका, मी बघतो आता काय करायचं आहे. महिना झाला तरी याने अजून तोंड उघडलेले नाही. सार्थक पोलिसांना सांगतो की आता सध्या तुम्ही त्याला काही करू नका, पुढचं काय आहे ते मी बघतो. आणि असं म्हणून आता सार्थक हा बाहेर निघालेला असतो. तर इकडे सुधाला आनंदी समजवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असते. केदार पूर्ण गाफील असतो, कारण सार्थक काय करतोय, सार्थक कसली शोधाशोध करतोय हे त्याला काहीही माहीत नसतं. नंतर आनंदी ही पोलिसांना सी सी टी व्ही फुटेजबद्दल विनंती करते. सार्थकही म्हणतो की हो चालेल, मला C C T V footage मिळालं तर खरंच खूप चांगलं होईल. आता आनंदीला आठवतं की बाबा ज्या वेळेत घा घराच्या बाहेर पडले होते तो वेळ आणि त्याच क्षणी त्यानंतरचा तासाभरा अगोदरचं सगळं C C T V footage सार्थकला बघून घ्यायचं असतं. आणि सार्थक जे सिद्धी गणेश देऊळ मंदिर असतं तिथलं C C T V footage बघायला सुरुवात करतो आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याला मनोजदादा पूजा करताना अगदी स्पष्ट दिसत असतो. त्यांच्याबरोबर गुरुजी देखील असतात. बाजूहूनच एक माणूस येतो आणि तो माणूस त्या दादाला प्रसाद देतो आणि मनोजदादा अगदी ग्रेसफुली तो प्रसाद देखील घेतो आणि thank you असं म्हटल्यावर मनोज म्हणतो की माझी पण नवीन गाडी आहे, असं सगळं त्यांच्यामध्ये बोलणं होतं आणि तो माणूस तिथून प्रसाद देऊन निघून जातो. आणि मनोजदादाने प्रसाद खाल्ल्यानंतर नेमका तिथे काय घडतं हे सार्थकच्या लक्षात येतं. प्रसाद खाल्ल्यानंतर मनोजला गाडीमध्ये बसता बसता चक्कर यायला लागते आणि त्यानंतर चक्कर आल्यानंतर तो तिथल्या तिथे खाली पडतो. हे सगळं सार्थकला दिसतं आणि सार्थक हा आनंदीला म्हणतो की आनंदी, तुम्ही बरोबर बोलत होतात, दादाने तर गाडी चालवलेलीच नाही आहे. आता आनंदी ते सगळं ऐकते आणि तिला बरं वाटतं. ती म्हणते की सार्थक सर, मग नेमकं हे सगळं कोणी केलेलं आहे? तेव्हा सार्थक म्हणतो आपल्याला त्या रोडचं C C T V footage बघावं लागेल जिथे ॲक्सिडेंट झाला होता. नंतर आनंदीला अरविंदची आठवण येऊ लागते. त्यांच्या ॲनिव्हर्सरीच्या आदल्याच दिवशी त्यांनी कशाप्रकारे सुधाला मिसळ भरवलेली होती सगळं तिला आठवतं आणि तिला खूपच आता रडू यायला लागलेलं असतं.
नंतर सार्थक हा आनंदीला म्हणतो की तुम्ही चिंता करू नका, आपण बघूया काय करायचं ते. तेव्हा आनंदी म्हणते की खरंच मला बाबांची इतकी आठवण येत आहे तर आईंचं काय होत असेल नेमकं. तर आनंदीला सार्थक म्हणतो की आपल्याला या सगळ्यातून काही करून बाहेर पडायला हवं, आईला देखील या सगळ्यातनं बाहेर काढलंच पाहिजे. नंतर सार्थक म्हणतो की आनंदी, आपण उगीचच दादाचं ऐकलं नाही, मी पण माझ्या दुःखामध्ये होतो, वडील गेल्याचं दुःख मला झालं होतं आणि आता तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, दादाने काहीच केलं नाही. हे ऐकून आनंदीला खूपच बरं वाटतं. नंतर सार्थक विचार करतो की ह्या सगळ्या गोष्टीचं सी सी टी व्ही आता मला बघावं लागेल. नंतर सार्थक हा लीनाला फोन करतो आणि म्हणतो की काळजी करू नका वहिनी, आपण सगळं व्यवस्थित करूया, मी दादाला या सगळ्यातून बाहेर काढेन, फक्त माझ्याकडे काही पुरावे हवेत, त्याशिवाय मी हे सगळं करू शकत नाही आणि पोलीसही सोडणार नाहीत. हे ऐकल्यानंतर अण्णा आणि मालती देखील खुश होतात, कारण मनोज आता फायनली निर्दोष सिद्ध होणार असतो. तर आता सार्थक त्या जागेचं घटनास्थळीचं C C T V footage पोलिसांकडून पोलिसांच्या हेल्पकडून बघायला सुरुवात करतो आणि त्याच वेळेला तिथे अरविंद त्यांना दिसतो आणि अरविंद हा रस्ता क्रॉस करत असताना आनंदीला थांब असंही म्हणत असतो. त्याच वेळेला ती गाडी त्यांना उडवते आणि गाडी उडवल्यानंतर तो व्हिडिओ असतो तो तिथेच थांबवल्यानंतर त्यांना कळतं की कोणतरी पिवळ्या रंगाचा कुर्ता घातलेली व्यक्ती आहे. आता आनंदीला लक्षात येऊ लागतं की पिवळ्या रंगाचा कुर्ता कोणी घातला होता आणि वन साईडने ती व्यक्ती दिसते. तेव्हा आनंदी म्हणते की मला सार्थक सर हे केदार सर दिसतायत, बघा ना एक साईडने तुम्ही कसे दिसतायत ते. आणि जेव्हा ते घरातून निघाले होते इगतपुरीला जायला तेव्हा त्यांच्या अंगावर हाच तर रंगाचा कुर्ता होता पिवळ्या कलरचा. तेव्हा आनंदीला सार्थक म्हणतो की मला नक्की आठवत नाही आहे, पण हो मला हा केदारच वाटतोय, कारण केदार हा एक साईडला एका कानामध्ये बिगबाळी घालतो आणि तशाच प्रकारची ही व्यक्ती आहे. आणि तेव्हा आनंदी म्हणते की मला तर वाटतंय की हे केदार सरच आहेत. तर इथे केदार हा मस्त रेश्माशी गप्पा मारण्यात गुंग असतो. तो सांगत असतो की रेश्मा हे सगळं मी केलंय. रेश्मा घाबरते आणि म्हणते की केदार या सगळ्यामध्ये खरंच मला खूप भीती वाटते, तू एका व्यक्तीचा खरंच जीव घेतलायस. तेव्हा तो म्हणतो की जीव तर घ्यायला हवाच होता गं, तसंही त्या म्हाताऱ्याचं काय काम होतं या जगात आणि त्याला माझ्याविषयी सगळं सत्य कळलं होतं म्हणून तर मी त्याचा जीव घेतला, असं सगळं आता केदार बोलून दाखवतो. आणि इथे केदारचं हे सगळं स्पष्टीकरण असतं ते रेश्माला समजलेलं असतं आणि रेश्मा घाबरलेली असते. ती म्हणते की तू काही कर पण तुझ्या विरोधात सगळे पुरावे नष्ट कर. तेव्हा केदार म्हणतो की पुरावे कसलेच पुरावे ठेवले नाही आहेत, त्या मनोजला अगदी व्यवस्थितपणे मी अडकवून टाकला आहे, महिना झाला तरी तो सुटला नाही, म्हणजे बघ आता त्याला जेलही होणारच आणि सजा देखील होणार. तेव्हा इथे आनंदी ही म्हणते की सार्थक सर याचा अर्थ आपल्या घरात केदार सरांनी बाबांचा जीव घेतलाय. सार्थक आणि आनंदी घरी येतात आणि तिथे खूप मोठा तमाशा सुरू होणार असतो. आता सार्थक म्हणतो की आपल्या घरचा भेदी हा केदार, याला जेलमध्ये द्यायला हवं. तेव्हा तो सार्थक त्याची कॉलर धरतो आणि सगळ्यांसमोर सांगतो की बाबांचा खून करणारा केदारच आहे, मनोज नाही. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना जबरदस्त मोठा धक्का बसतो. आता सार्थक केदारची कॉलर धरून म्हणतो की तुला सांगितलं होतं घरात जावई आहेस तर तशाच प्रकारे राहा, तुझ्या गोडाऊनच्या चोऱ्या माऱ्या सोडून दिल्या, ऑफिसमधले प्रकरणं सोडली, पण आत्ता नाही तुला सोडणार, आत्ता तुला मी जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. मी आता सार्थकने केदारला जेलमध्ये पाठवण्याची पूर्ण तयारी केलेली असते. त्यानंतर नेमका वृंदा आणि शलाकाचे सुद्धा काय हाल करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.